नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, भक्ती मार्गामध्ये मंत्राचे खूप महत्त्व आहे. हे मंत्र आपल्या ऋषीमुनींनी शोधले किंवा काही मंत्र साक्षात ईश्वरानं दिले. मंत्राचे एक विज्ञान आहे. मंत्रसिद्धीनं अनेक अचाट, अनेक मानवी विचारांच्या पलीकडची कार्य केले जातात. प्रत्येक मंत्राला स्वतःची अशी एक देवता असते, त्याचा छंद असतो, त्याला ज्यांनी शोधले ते ऋषी असतात. आणि अशा प्रकारे आपण मंत्र जप करत असतो. अनेक वेळा आपण गुरुमंत्र घेत असतो, तर काही वेळेला आपण आपल्या मनानं काही मंत्र जप करत असतो. प्रत्येक मंत्राचे देवता वेगळे असतात, तर प्रत्येक देवताची कार्यसिद्ध करण्याची पद्धत वेगळी असते. काही सात्विक मंत्र असतात, काही कार्यसिद्धी मंत्र असतात, तर काही तामसी मंत्र असतात, अघोर मंत्र असतात. त्याच्या वेगवेगळ्या साधना असतात. माझ्या एका शिष्यानं मला प्रश्न विचारला होता की मंत्र सिद्ध झाला हे कसे ओळखायचे आणि मंत्र किती दिवसामध्ये सिद्ध होईल. हे समजावून घेताना सर्वप्रथम आपण हे समजून घेऊया की मंत्र किती दिवसामध्ये सिद्ध होईल. याच्याविषयी अनेक लोकांशी मी सहमत नाही की अनेक लोकांचं असं म्हणणं असतं की ठराविक संख्येमध्ये तो जप पूर्ण झाला तर तो मंत्र सिद्ध होतो. जसे की 1 लाख, 1 कोटी, 2 कोटी वगैरे वगैरे, 10 लाख, 5 लाख. पण माझा या गोष्टीला थोडासा विरोध आहे. जर ठराविक संख्येमध्ये मंत्र जप पूर्ण झाला आणि त्यातून जर तो सिद्ध होत असेल तर आपल्या घरामध्ये जी मंत्राची मशीन असते, मंत्र चॅटिंग करण्याची मशीन असते, दिवसभर चालू असतो, त्या मशीनला देवता प्रसन्न झाला असता. पण होत नाही, कारण ती मशीन आहे, त्यामध्ये भाव नाहीत किंवा श्रद्धा विश्वासानं भावानं तो मंत्र जप करत नाही. ती केवळ मशीन आहे, ती केवळ ध्वनी निर्माण करत आहे. जर आपण देखील या ध्वनीप्रमाणे मंत्र जप करत असो, केवळ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, त्याच्याविषयी भाव नाही, त्याच्याशी काही घेणं देणं नाही, केवळ मला 10 लाख मंत्र जप करायचे आहे, 20 लाख मंत्र जप करायचा आहे, आणि या भावनेपोटी जर आपण मंत्र जप करत असू तर तो 5 लाख काय आणि 5 कोटी काय झाला तरी माझं असं म्हणणं आहे तो सिद्ध होणार नाही. म्हणजे मंत्र सिद्ध किती दिवसात होईल हे एक सर्वस्वी जो मंत्र जप करतोय त्याच्यावरती डिपेंड आहे, त्याच्यावरती अवलंबून आहे की तो मंत्र सिद्ध करायचा कसा, किंवा ज्यानं तुम्हाला तो मंत्र दिलाय ती व्यक्ती त्यातली जाणकार हवी आहे. अन्यथा केवळ इकडं तिकडं वाचून कोणाचं ऐकून मंत्र जर दिले तर मग त्याचा उपयोग नाही आहे. ज्यानं तुम्हाला तो मंत्र दिलाय तो त्यातला जाणकार हवा आहे.
मंत्राचा जप कोणत्या पद्धतीनं करायचा, ध्वनी निर्माण करायचा का मनातल्या मनात म्हणायचा, माळेवरती म्हणायचा की ध्यानामध्ये म्हणायचा, कोणत्या मुहूर्तावरती म्हणायचा, कोणत्या आसनावरती म्हणायचा, मंत्राचं अनुष्ठान करताना कोणत्या प्रकारच्या अटी पाळायच्या, हे तुम्हाला सांगणारा व्यक्ती जाणकार हवा आहे आणि तो मंत्रजप करणारा व्यक्ती श्रद्धाळू आणि विश्वासू हवा आहे, तर मंत्रजप सिद्ध होतो. म्हणजे तो सिद्ध किती दिवसात करायचा हे जवळजवळ तुमच्यावरती आधारित आहे. असं कोणी पर्टिक्युलरली प्रत्येक मंत्राचा असं माप नाही की ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र आहे, याचे 5 कोटी जप झाला किंवा 5 लाख जप झाला की शिवशंभो तुम्हाला दर्शन देईल, हे सांगणं कठीण आहे. कारण देणाऱ्याची शक्ती, मंत्र देणाऱ्याची शक्ती आणि मंत्र जपणाऱ्याचा विश्वास या दोन्ही गोष्टी ज्यावेळेला एकत्र येतात त्यावेळेला तो मंत्र कार्य करत असतो. आता मंत्र सिद्ध झाला आहे कसं ओळखायचं या संदर्भात मी अधिकारवाणीने मी तुम्हाला बोलू शकतो. सर्वप्रथम पूर्ण मंत्र सिद्ध झाल्याबरोबर पूर्ण सिद्धी त्या मंत्राची झाली तर पहिला अनुभव तुम्हाला येईल की त्या मंत्राची जी देवता आहे ती तुम्हाला दर्शन देईल. आता हे दर्शन देखील दोन प्रकारचं असेल. एक तर तुम्हाला ते नजरेनं होईल, डोळ्यासमोर होईल किंवा मनामध्ये प्रचंड प्रमाणात त्याची अनुभूती होईल मंत्र सिद्ध झाल्यानंतर. त्यानंतर मंत्र सिद्ध झाला याचं मूळ असं असेल की तुम्ही ज्या कारणासाठी तो मंत्र जप करताय ते कारण पूर्ण होईल. आता उदाहरण घेऊया, उदाहरणासाठी आपण काही घेऊ शकतो की मला घर घ्यायचं आहे, असाध्य कार्य आहे आणि त्यासाठी मी एखादा मंत्र जप करतोय आणि ते मी घर घेतलं, तर असं समजा की तो मंत्र सिद्ध झाला, कारण ते कार्य सिद्ध झालं. पण हे छोटं उदाहरण आहे, हे डीपली घेऊ नका. डीपली जायचं म्हणजे 2 तास आपल्याला समजून सांगावं लागेल. मी आपले एक उदाहरण देत असतो किंवा समजून चालेल की तुम्ही स्वसाक्षात्कार, आत्मसाक्षात्कार करण्यासाठी जप करताय तर तो मंत्र सिद्ध झाला तर तुम्हाला आत्मसाक्षात्कार होईल. कारण मुळातच जे संकल्प घेऊन जी कार्यसिद्धी मनामध्ये ठरवून तुम्ही जो मंत्र जप करताय ते कार्य पूर्ण होईल, मंत्राची देवता दर्शन देईल. दुसरा विषय आहे की तो मंत्र जपून तुम्ही जेही कार्य कराल त्यामध्ये यश येईल. आता इथं पण एक प्रॉब्लेम आहे. पहिल्यांदा ज्याला मंत्र सिद्ध होतो तो माणूस निस्वार्थ असतो, निष्कपट असतो, पवित्र मनाचा असतो, गंगेसारखं पवित्र मन असतं, त्यालाच मंत्र सिद्ध होतात.
दुसरा विषय आहे की जर मंत्र जप झाला तर तो स्वार्थासाठी हा मंत्र वापरणारच नाही. निस्वार्थ भावनेनं दुसऱ्यांसाठी, इतरांच्या कल्याणासाठी, जनकल्याणासाठी हा मंत्र वापरेल आणि तो कार्य करेल. म्हणजे ज्या कार्यासाठी तुम्ही हा मंत्र वापराल ते कार्य पूर्ण होईल. दुसरा विषय, मंत्र सिद्ध झाल्यानंतर ती व्यक्ती सामान्य राहत नाही, एक असामान्य व्यक्तिमत्व होत असतं. अनेक कल्पना येत असतात, अनेक चांगले विचार येत असतात, प्रश्नाची उत्तरं तो सांगू शकतो, दिलेल्या उत्तरांचा लोकांना गुण येईल, तुमच्या सान्निध्यात आलेल्या लोकांचं जीवन परिवर्तन होईल. त्याचबरोबर मंत्र सिद्धी झालेले व्यक्ती कधीही रागराग, चिडचिडेपणा, दुसऱ्यांचा खुन्न, शिव्याशाप असं कधी करत नाही. सायलेन्स असते व्यक्ती. अध्यात्मातला अधिकारी व्यक्ती जर ओळखायचा असेल तर तो शांत असेल, धीरगंभीर असेल, कोणालाही तो शिव्याशाप देणार नाही, स्वतःमध्ये शांत असेल. शांती प्रदान होते, आत्मविश्वास, आनंद प्रदान होतो, समाधान पैदा होतं. म्हणजे थोडक्यातच की एक सिद्ध व्यक्ती होती, कारण मंत्र सिद्ध झाला म्हणजे ती सिद्धीच प्राप्त झाली. एक सिद्ध व्यक्तीची सर्व लक्षणं या व्यक्तीमध्ये असतात. मंत्रसिद्धी होण्यापूर्वी तुमच्या नाकाला सुगंध यायला चालू होतो. कारण मी अनेक वेळेला म्हटलं की जिथं सुगंध असतो तिथं देवता आणि चांगल्या शक्ती आकर्षित होत असतात, आणि जिथं दुर्गंध असतो त्या ठिकाणी तामसी शक्ती, वाईट शक्ती आकर्षित होतात. कुठंही कसलीही उदबत्ती लावलेली नाही, कसलीही फुलं ठेवलेली नाही, काही केलेलं नाही, तरी देखील नाकाला सुगंध येत असतो. एवढंच काय, त्याच्या शरीरामधून देखील सुगंध येत असतो, कारण मंत्र सिद्ध झाला, त्या देवतेची कृपा त्याच्यावरती आहे. तो बोलल ते कार्य होईल, आलेले संकट माघारी जातील, तो बोललेला शब्द खरा ठरत जाईल. अशा अनेक गोष्टी आहेत की तुम्ही मंत्र जप सिद्ध झाल्यानंतर त्या तुम्हाला जाणवायला चालू होतील. मात्र मी तुम्हाला आजही सांगतोय की मंत्र घेतल्यानंतर त्याच्या ती जपण्याची तळमळ, श्रद्धा, विश्वास, ज्यानं मंत्र दिलाय त्याच्यावरती विश्वास, किंवा मंत्र देणारी व्यक्ती जाणकार असली पाहिजे, अधिकारी असली पाहिजे. याचे काही नियम आहेत किंवा असे काही सिक्रेट नियम देखील आहेत जे मी व्हिडिओमध्ये डायरेक्ट नाही सांगू शकत. यासाठी जे माझ्याकडे येतात मंत्र घेण्यासाठी, साधना घेण्यासाठी, किंवा ज्यांना कोडी सोडवायची आहेत असे देखील लोक येतात, त्यांना मी ह्या सर्व व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करत असतो आणि त्यांचा मंत्र घेण्यापासून ते सिद्धीपर्यंतचा प्रवास सुकर होण्यासाठी मी त्यांच्या सदैव पाठीशी असतो, त्यांना मदत करत असतो. तर थोडक्यात सांगायचं म्हटलं की हजारो मंत्र आहेत, प्रत्येकाचे देवता वेगळे आहेत, प्रत्येकाचं कार्य वेगळं आहे, त्याचे प्रकार वेगळे आहेत. तर ह्यातला मंत्रविज्ञानातला जाणकार गुरु असावा लागतो.
तर हे कार्य सिद्ध होऊ शकतं आणि अवश्य घेऊ शकता तुम्ही. मला अनेक लोकांचे फोन येतात की आम्हाला गुरुमंत्र घ्यायचं आहे किंवा एखाद्या साधनेचा मंत्र घ्यायचा आहे किंवा कोडी सोडायचा मंत्र घेत असतात. अनेक येतात जातात, मग त्यात ते सिद्ध झाले. अनेकांचं म्हणजे गाद्या व्यवस्थित चालतायत, कोडी सोडण्याचे हे होतं. म्हणजे तुम्ही माझ्याकडे ते असं नाही म्हणत मी, तुम्हाला जिथं कुठं वाटेल तिथं घ्या, परंतु जाणकार व्यक्तीकडून हे घेतलं तर हे होत असतं. त्याचबरोबर <clears throat> अनेक लोक मला विचारतात शिबिर कधी होणार, शिबिर कधी होणार. आपण पाहिलेच गुरुपौर्णिमे दिवशी की तो माझा जो हॉल आहे तो सर्व पावसामुळे गळतोय आणि इतर ठिकाणी फार मोठी नियोजन करणे इतपत माझ्याजवळ पैसे नसतात. मी नियोजन करतोय, जर स्वस्तामध्ये आपल्या कुठं हॉल मिळाला तर आपलं ऑगस्टमधलं शिबिर नक्कीच होईल आणि मी नक्कीच घेईन. त्याचं रजिस्ट्रेशन आपण पूर्ण करा. त्याचबरोबर अध्यात्मामध्ये तुम्हाला काही शंका कुशंका असतील, प्रश्न असतील, काय विचारायचं असेल तर जो खाली फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरला फोन करून आपण निशंक विचारू शकता. मात्र ह्या फोनवरती डायरेक्ट मी नसेन, तुम्ही या फोनवर ज्या व्यक्तीशी बोलाल ती व्यक्ती तुमचे सगळे प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचवेल. त्यानंतर तुम्ही मला भेटायला यायचं का, तुमचा काय प्रश्न असेल त्याचं उत्तर सर्व काय दिलं जाईल. त्यामुळं या फोनवरती आल्यानंतर आम्हाला बाबांशीच बोलायचा हा आग्रह पकडू नका. वेळेनुसार मी तुमच्याशी बोलत असतो, भेटत असतो. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच माझी एक विनंती आहे, तुमच्या देखील डोक्यात काय असे विषय असतील, काय प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये तसे टाका, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवेन. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.